यस.
पाटील समोर पाहिजे.
पाटील समोर बघा.
पाटील यांच्यातर्फे सर्व मान्यवरांचं
जे उभा टाकलेले आहेत त्यांना विनंती आहे, थोडस बाजूला उभा टाकायचे आहे. आज गिराईक खूप होणार आहे, त्यामुळे मध्ये गिराईकाला जाऊ द्या. आपण सर्वजण थोडस बाजूला उभा टाका. खूप डिस्काउंट आहे सर्व.
युवा उद्योजक उदगीरमध्ये
आपल्या उदगीर तालुक्यातील एक नाव, आपण ज्यांना विकत काही घ्यायचं आहे. उद्धव भाऊ पाटील यांना मी विनंती करतो. राणा वाजवायचे रील स्टार राहुल दादा पाटील.
नमस्कार उदगीरकर.
नमस्कार.
नाही, ते स्टेजच्या साईडला.